राम राम अप्पा.
राम राम, राम राम. कस काय चालू हो प्रचार?
प्रचार आपली धाव आहे बाटेकडे मंगू नाना कपबशी, मंगू नाना कपबशी यालाच प्रचार चालू आहे. आपण ते 100% रडतो बट्टासा लाईट लाग जायला तर.
काय लाईटी लाग जायलेत, आपला प्रचार कोणी नाही राहणार.
अरे मी शे त्याने प्रचारनी काय गरज शे, मी जी मोठा हिरो शे, मला तर किती लोक मध्ये अशेतच.
तशी नाही मंगू नाना, मोदीना सभा राहणार, राहुल गांधीना सभा राहणार, एकनाथ शिंदेना सभा राहणार, बठ्ठा मोठा मोठा लोके प्रचार करणार तसा पार्टीना. आपला पार्टीना आपणच पाच जण प्रचार करणार.
अहो तशी नाहीये, मी हिरो माणूस शे, मला तर दुसरीकडे प्रचारले जाणार बस, मी ते बाहेर गाव हिरे ट्रॅक्टर फिरस, बाकी ना लोक पण निवडायला पाहिजे म्हणून, आणि आपल्या आठे आपण निवडीच असू.
मंगू नाना तुला राग नको येऊ देऊ, पण दग भो प्रचारले ते कोणले न कोणले लाईनात पडी, गर्दी ते जमानीत पडी.
हा मला बी थोडं थोडं वाटेल ना तशी.
थोडं थोडं नाही, तुला डायरेक्ट उपटी तुला डिपॉझिट सुद्धा जप्त होई जाईल. लोकेश गर्दीत नाही वा, ते कशी तुला मते भेटतील.
अरे मी बट्टासाठी पाहिजे जप्त करायचे, तुला काय माहिती शे.
मंगू नाना पण लैया कोणले तरी एखादा तुम्ही सांगित ना हिरोईन तुन्या वैखी नाही तशी.
अहो हिरोईन काय लय भेटणार ते येवायला तयार होत्यात, पण मी तिकीट देत रे, ते कसं लिहिते ना ते, ते फुकट बी नाही, ते फुकटच येतात बटन बटन मंगुनांकडे. पण मी तसे फटकारी त्या लेबलानी गरज नाही.
जाऊ दे मग, चाल मग आपलं आपलं आपणच करू. तू ऐकायला तयार नाही शे.
मग कोणले लो प्रचारले मी म्हणा पार्टीना अध्यक्ष मीच शे ना.
मंगू नाना मी तुला सांगू का, गौतमी पाटील या बाय तुम्ही निवडीत जाशात.
हा बराबर सांगणार ना सोन्या तू, गौतमी पाटील ते बलावणं पडी, पण बलाव कशी?
हा तू काय ते काही यो अभिनय तुला बाई खत होणार ती.
अरे वैखत नाही मला उदी वैखत ती दमाने फोन लावा असतील आधी डायरेक्ट. हेलो गौतमी पाटील, मैं मंगू नाना बोल रहा हूँ, मंगू नाना, सूरत वाला मंगू नाना. मैं इंग्लिश में ही बोलता हूँ. मैं अभी इलेक्शन में खड़ा हूँ, आपको प्रचार के लिए आना होगा. आप आओगे क्या? फीस लगेंगी? कितना लगेंगी? ओ हमने सुना है आप खानदेशी है, तो आ जाओ ना गरीब आदमी के प्रचार के लिए. हम निवड़ेंगे, जरूर निवड़ेंगे, सरकार अपनी बनने वाली है. भाई खानदेश नाव सांगतो हा मंदिर ती बी खानदेशी आहे ना, ती येवायला तयार होऊ जायले. आता आपले फक्त आता ऍडजस्ट करणे पडी, बटा गावमा शो करना पडतील आणि मग कशी गर्दी जमत दाखा तुम्ही.
सोन्याने बोलती भारी आडे दिदी माझा सोन्या बोलता हुशार तू.
चला तयारी करा मग फक्त पटकरी. आता आपण कार्यक्रम ठेवतो मस्त, दोन चार गाळा लावू बाई, बट्टी पब्लिक आहे, बट्टाच नाही आवा गोल करत होतो आपण. चला आता.
मंगू नाना गौतमी पाटील नाव सांग काही पण गर्दी होई जायला हो बाई, भलती मोठी सभा होई राहिनी आपली.
तशी नाही, त्या मनकुडता यायला तर गौतम पाटील नाव शे, त्या खरा मनकुडता यायला मावर तसं प्रेम आहे. आता का मी दोन शब्द बोलस, मग दाखा तुम्ही आता कशी गर्दी माले मते दी. लेडीज अँड जेंटलमॅन, मैं मंगू नाना, मैं मंगू नाना हूँ. बाई मी इंग्लिश में कसं बोल रहा ना, तुमले काय समजाव नाही, मी अहिराणी मत बोलस.
बोल लवकर बोल, आमले गौतमी पाटील शोधक नाही.
हा ते दखनाच शे, परंतु मी मंगू नाना, मला इंग्लिश में भी बोलतायस, मी हिंदी में भी बोलस. मी मनी पार्टीना अध्यक्ष शे, आवन आपले आपलं सरकार लेना शे, म्हणून माले निवडी द्या. तुमले विनंती शे, माले निवडी द्या. आपला पार्टी नाव शे डोकलाव पार्टी आणि आपली निशाणी शे कपबशी.
हो, पहिले गौतमी पाटीलले बोलावा, गौतमी पाटीलला शोधक नाही आमले.
मंगू नाना आवरिल्या गौतमी पाटील दखालेली ते बठा.
तशी नाही, आपले प्रचार करना पडे ना. आता देखा गौतमी पाटील सो सुरू राहणार, मत माले दी जातो. चला गौतमी पाटील सो सुरू करा लवकर.
आता तर घरी सुरुवात केली शे, मार्केट अजून गाजवायचं बाकी.
रोशी मंगेश.